हॅलो, नमस्कार. तर काय नाही, काल आले ते सासू सासरे, त्यांना आज सकाळी सोडवलं. आता आल्यात नंदुबाई आणि नंदाबाई गावाकडून. तर त्यांनी रानमेवा बघा काय काय आणलंय. हे आणलंय हरभरा, छान छान आहे बघा, हरभरा आणलाय. परत हरभऱ्याची भाजी आणली, बोरं आणल्यात, अजून ह्याच्यात काय मिरच्या आणल्यात हिरव्या, केळी आणली, भेळ आणली, असं आणलंय त्यांनी सगळं. ते जोडे आमच्या नंदुबाईला लय गार लागतंय, त्या पांघरून घेऊन झोपल्यात. नाही भाऊ इथं बसल्यात. आणि पोरं आले ट्रिपवर. नाही पोरांनो, कशी झाली ट्रिप सांगा की. अरे हा हा हो, हा हो का?
खूप छान. तुम्ही एकदा भेट द्यायला जावा. इतकं भारी, इतकं भारी ना, काय सांगूच नका. खूप छान आहे. आणि जेवायला पनीरची भाजी, रोटी.
हो, दुपारच्या जेवणात मेनू काय काय होता?
दुपारच्या जेवणात हे होतं पावभाजी,
दुपारच्या जेवणात पावभाजी. सकाळी नाश्त्याला काय दिलं होतं?
हे मिसळ पाव आणि इडली सांबर.
आणि दुपारी काय दिलं?
दुपारी का हे काय मिसळ,
तेच दुपारी पण दिलं का?
हे काय पावभाजी दिली दुपारी, सॉरी.
बरं. आणि ते पुरी भाजी काय, ते पनीरची भाजी ते कधी खाल्लं?
ते त्या ह्यांना दिलं, बाकीच्यांना बाहेरून आणले.
त्यांना टाकल्यात अंडी उकडायला. आत्या गेल्या डोळे चेक करायला, त्या काय आल्या नाहीत. आता उद्या जातील ताई भेटायला तिकडं. मग एक उद्या रविवारी म्हणून म्हटलं त्यांना ना उद्याच आणू. तर करतात आराम. आता करते मी स्वयंपाकाची तयारी. लसूण सोलून ठेवलंय आणि अंडे उकडतात ते. आणि आज अंड्याची भाजी करू, काल चिकन केलं तर. उद्या रविवार असतो, पौष महिन्यातले रविवार धरता. तुम्ही धरता का सांगा. नवऱ्यासाठी उपवास असतो तो, सूर्याचा उपवास धरायचा असतो, तो उपवास असतो उद्या. काय करायचं दीदी, इकडे ये की बाळा.
चॉकलेट फ्लेवर वास बघ, चॉकलेटचा येतं.
अरे हा,
अत्तर लावले, अत्तर लावले.
अगं नाही का तिथे,
आणि बरं हा येतोय अगं त्याचा वास, खरंच येतोय. आणि तुमचं काय म्हणली?
अगं नाही का लावलं मी.
आवाज. हा, तुमचं काय सांगितलं?
मोगरा सांगितला होता.
होय, मॅजिक पण होतं. काय काय होतं जेवायला, मेनू काय होतं?
सकाळी सकाळी इडली सांबर, पोहे आणि हा चटणी.
सांगितलं की
आणि दुपारचं जेवणात काय होतं?
पावभाजी, पुलाव, गुलाबजाम.
गुलाबजाम,
तू काय म्हटला?
पावभाजी, पुलाव, गुलाबजाम,
पुलाव म्हटला. रेकॉर्डेड आहे माझ्याकडे. अरे मग तुम्हाला असं भरपूर जेवण नाही दिलं पंचपक्वानाचं?
अरे लय जेवलो आणि परत मग घरी येताना नाश्त्याला भेळ, भजी, चहा.
हो का?
बिस्किट पण.
हा, वा वा. गरम गरम भजी होती का?
पोरं म्हणले खायचे का तुम्हाला? म्हणलं खावा तुमचं तुम्हीच.
का तुम्ही नाही खाल्ली?
चहा प्रवीण काय म्हणला, यांच्या घरी आईची साखर संपली काय?
हा फिक्का असतो तर आपल्याला माहित नाही काय तसं. तुम्ही
नाही खायचं म्हणलं, नको म्हणलं, आम्ही बांबू खाल्ली.
मग तू खाल्ली का नाही?
मग मी काय सोडतोय, पैसे दिले तर.
अरे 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 अरे, काय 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 शंभू, काय बोलला? परत बोल.
पैसे दिले तर मी फुल दाबून खायचं. आणि इंस्टाला त्यांचं पेज आहे, मी मला
फिरून कसा गेला दिवस बाळांनो?
खूप छान.
छान गेला ना?
हो.
लय नाचत होती, ट्रिपला जायचे, ट्रिपला जायचे. आता सोमवारी शाळेतून नाही उठा, नाही तगडी मोडली दोघांची पण.
उद्या रविवार आहे ना, उद्या आराम.
बघाच. आणि सॅकरी कमी करायची, दप्तर भरून हा, दप्तर भरून ठेवायचं व्यवस्थित.
केली मी, केली मी, केली.
चमक मारते.
होतं, होतं.
असं श्वास घेतला ना.
बरं, पाण्यात कोणी कोणी मस्ती घातली?
मी लय. ते वर्ण होतं का तसलं?
अगं, आम्ही गेलो.
तुला वर्ण दाखवलेलं का? ते नाही का दगडाचं होतं, तुला दाखवलेलं व्हिडिओ कॉल मध्ये, त्याच्यावर मी खाली उडी खाल्ली.
हळू बोल, हळू बोल. हा, हा, हा. हो दीदी, तू फोटो का गं नाही काढले?
काढले की.
तुझे नाही तेवढे ह्याचे लय फोटो आले.
आहे, पाठवलेत.
होय का?
हा. अगं ते नाही का, आम्ही गार लागायला म्हणून वर आलं की पोर पाण्यात ढकलून द्यायचे.
हो ना.
त्यांना ढकललं की मग चिडायचे.
तर ते दिवसभर काय काय मज्जा केली ते सांगतात ते. तर चला मग, बाय करा पोरांनो.
Bye.
Good night.
Good night.
<laughs> जेवायला या सगळेजण. म्हणताना जेवायला बोलवायचं राहिलं.